कढई गरम करायला ठेवलेली आहे मित्रांनो. कढई गरम होते, लोखंडाची कढई आहे. तर आता आपण चुलीवर करणार आहोत. हे पहा, चूल पण चालू आहे आणि लोखंडाची कढई मी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तोपर्यंत नेक्स्ट स्टेप सुरू करूयात. आपण इकडे एक वाटी हरभरे घेतलेले आहेत. आपण ह्याच्यामध्ये आता हरभऱ्यामध्ये थोडीशी हळद घालूया. अगदी थोडी हळद टाकलेली आहे मी. आणि आता ह्याच्यात आपण थोडंसं मीठ घालूया आणि थोडंसं अगदी नॉर्मल तेल घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात. असं छानपैकी मिक्स करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मीराताई किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत चांगले स्वादिष्ट खुसखुशीत खमंग असे फुटाणे, चणेही म्हणतात काही भागामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये ओतायचं आहे पाणी. हे फक्त 1 ते 2 मिनिटच ठेवायचं आहे. मी कढईमध्ये मीठ टाकते तोपर्यंतच आपल्याला ह्याच्यात पाणी ठेवायचं आहे. आता म्हणजे चण्यातलं पाणी काढून टाकूया आणि थोडेसे चणे हडकायला ठेवूया असे. असे चणे तोपर्यंत सुकतात बरं का. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा रेसिपी कशी झालेली आहे. आता हे चणे आपले सुकतात तोपर्यंत पटापट सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण थोडंसं मीठ गरम करूया, कारण का मीठ गरम करायला वेळ लागतो, फार वेळ लागतो. हे पहा, आता मी बरंच मीठ घेते, थोडे थोडे करून भाजायचे आपल्याला. हे बघा, हे आपण आता हे मीठ गरम करूया. तोपर्यंत मीठ चांगलं गरम होत आहे. तिकडे चणे पण आपले सुकतायत. कढई भरपूर चांगली कढई गरम होऊन द्यायची. चांगली कढई गरम झाली की मीठ टाकलं. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते मीराताईज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत असे फुटाणे, चविष्ट चुलीवर बनवणार आहोत आता आपण फुटाणे. फुटाण्याची रेसिपी आहे आपली मित्रांनो ही. आता आपले चुलीवरचे फुटाणे छान आणि चविष्ट असे. अजून हे सुकले नाहीये, थोडे सुकतायत तोपर्यंत. मीठ बघा, तडतड तडतड मिठाचा आवाज येतो. मीठ छान असं गरम झालेलं आहे.
आपण एक चणे आता हे जरा ठेवते मी, जरा पटकन सुकतील. हे बघा, हे पण पिवळं झालं, ह्याला पण घासावं लागेल छान. हा फक्त ह्याचाच कपडा आहे मित्रांनो, मी ह्यालाच वापरते. असं तेलकट मिलकट ह्या शुभ्र होता, पण हे सगळं तेलकट हे होऊन होऊन असा ह्याचा रंग झालेला आहे. सुकून द्यायचे थोडा वेळ. हे पहा, चांगले सुकलेत बरं का आता हे चणे. आता ह्या चण्याला आपण थोडे थोडे टाकूया. आधी एवढे एवढेच टाकूया ह्याच्यात, एवढे एवढेच टाकूया चणे आणि आपण ह्याला भाजूयात आता. हे बघा कसे हे बघा कसे छान झालेत बघा आपले फुटाणे. बघा किती टम फुगलेत एकदम फटाफट. हे बघा, असे आपण काढून घ्यायचे हे असे असे आपण काढूयात. पण असे फुटाणे झाले. अगदी थोडे थोडेच टाकते, एवढे एवढेच टाकायचे आपल्याला. हे पहा कसे आपले फुटाणे उलटून निघाले, किती छान फुललेत बघा आपले फुटाणे.
असा ना मिठाचा एकदम छान सुगंध, खमंग सुगंध असा, आहा किती छान सुगंध आलाय मित्रांनो. पहा तुम्ही किती फटाफट आहे बघा, किती छान उरले हे बघा, लगेच झाले पण. हे पहा आपले, हे पहा फुटाणे.